Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत प्रयागराज येथे भरलेल्या महाकुंभ मेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीबद्दल. या चेंगराचेंगरीचे फोटो आणि व्हिडिओ ज्यांनी पाहिले आहेत काल रात्रीपासून, त्यांच्या मनाला धक्का बसला असेल, ओरखडा उठला असेल, मन हेलावून गेलं असेल. काल मौनी अमावस्येचा मुहूर्त होता. कुंभमेळ्याला जाणारे लोक हा मुहूर्त महत्त्वाचा मानतात. या मुहूर्ताला स्नान करणं गंगेमध्ये किंवा संगमामध्ये हे त्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असतं. आजपर्यंत 10 कोटी लोक या कुंभमेळ्यामध्ये सामील झाले आहेत, हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ मोठ्या अभिमानाने सांगतात. आणि मौनी अमावस्या असल्यामुळे आणखी 15 कोटी लोक येतील असंही त्यांच्या अधिकाऱ्यांनी आधीच सांगितलेलं होतं. एवढी कोट्यवधींची गर्दी जर एका ठिकाणी, एका गावामध्ये जमणार असेल तर काहीतरी धक्कादायक घडणार ही कल्पना सरकारला असायला हवी होती, तशी त्यांनी व्यवस्था करायला हवी होती. पण काल रात्री प्रयागराजमध्ये जे झालेलं आहे गंगेच्या तीरावर, ते सर्व बळी किंवा जखमी हे सरकारी अनास्थेचे आणि श्रद्धेच्या बाजाराचे बळी आहे. आज जो कुंभमेळा चाललेला आहे, ज्याला महाकुंभमेळा म्हणतायत, हा कुंभमेळा पूर्णपणे व्यापारी स्वरूपात चाललेला आहे. यावेळच्या कुंभमेळ्याचं वैशिष्ट्य हे आहे की त्यामध्ये कॉर्पोरेटसुद्धा शिरलेले आहेत. जिथे पैसा असतो, जिथे फायदा असतो, तिथे कॉर्पोरेट शिरतातच, असा पूर्वीचा अनुभव आहे. कुंभमेळाही याला अपवाद नाही आहे. त्यामुळे पूर्णपणे या कुंभमेळ्याचं धर्माबरोबर व्यापारीकरणही झालेलं आहे. आणि आमचा धर्म आमचा धर्म म्हणून उड्या मारणाऱ्यांना या व्यापारीकरणाबद्दल काही आक्षेप दिसत नाही. म्हणजे एका बाजूला कुंभमेळ्याचं राजकीयकरण झालेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला व्यापारीकरणही झालेलं आहे.
काल चेंगराचेंगरी झाली त्याला पहिलं जबाबदार स्थानिक प्रशासन आहे, उत्तर प्रदेश सरकार आहे. उत्तर प्रदेश सरकार बेपर्वाईनं वागल्यामुळे भाविक स्वतःचीच काळजी घेतील, कोट्यवधी भाविक आले तरी आम्ही सर्व काही व्यवस्थित करू, हा जो अहंकार होता उत्तर प्रदेश सरकारला, त्यामुळे कालची दुर्घटना घडली आहे असा आरोप करायला जागा आहे. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे या चेंगराचेंगरीत किती माणसं दगावली, किती माणसं जखमी झाली याचा प्रत्यक्ष आकडा अजून हाताला लागत नाहीये. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री फक्त सांगतायत की अफवा पसरवू नका, अफवा पसरवू नका, पण किती माणसं मृत झाली, किती माणसं जखमी झाली याचा आकडा का ते देत नाहीयेत असा प्रश्न विचारला जातोय. स्थानिक वृत्तपत्रांनी दिलेल्या बातम्यानुसार आत्तापर्यंत या चेंगराचेंगरीत 17 जण दगावलेले आहेत आणि 50हून अधिक जखमी झालेले आहेत. पण हा आकडा मोठा असू शकतो असं तिथले पत्रकार सांगतात. उत्तर प्रदेश सरकारला या घटनेचं गांभीर्य आणि महत्त्व कमी करायचं असल्यामुळे ते हा आकडा खरा सांगत नाहीयेत किंवा खरा आकडा लपवतायत असं म्हटलं तरी गैर होणार नाही. आणि उत्तर प्रदेशातलं आदित्यनाथ सरकार हे करण्यात वाकबगार आहे. करोना काळ तुम्हाला आठवत असेल, करोना काळामध्ये हजारो प्रेत गंगेच्या प्रवाहामध्ये वाहत येत होती, सोडलेली मृतदेह होते ते. उत्तर प्रदेश सरकारने त्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं होतं. करोना काळात किती रुग्ण दगावले याचा धड आकडाही या सरकारकडे नव्हता. जेव्हा वृत्तपत्रांनी, स्थानिक वृत्तपत्रांनी याचे फोटो छापायला सुरुवात केली, हळूहळू सोशल मीडियावर या प्रेतांचे व्हिडिओ यायला सुरुवात झाली, तेव्हा उत्तर प्रदेश सरकारला जाग आली. म्हणजे करोना काळात एवढं भयंकर कृत्य, कारण आपली जनता सगळं काय विसरून जाते हे या सत्ताधाऱ्यांना माहिती असतं, म्हणून ते ही बेपर्वाई करू शकतात हे लक्षात घ्या. तेव्हा योगी आदित्यनाथ जे स्वतःला योगी म्हणतात त्यांनी मृतांचा आणि जखमींचा आकडा लपवला तर त्यात काही आश्चर्य नाही आहे. उत्तर प्रदेश सरकारचे एक मंत्री आहेत संजय निषाद, हे तर म्हणतात एवढी गर्दी जिथे जमा होते तिथे अशा छोट्या मोठ्या घटना घडणारच.
स्थानिक पोलीस अधिकारी असं आधी सांगत होते की चेंगराचेंगरी वगैरे काही झालेलं नाही, थोडीशी धक्काबुक्की झालेली आहे. शेवटी चेंगराचेंगरीची बातमी बाहेर आली, कारण फोटो आणि व्हिडिओ बाहेर यायला लागले. माणसं एकमेकाला रेटतायत, एकमेकाला लाथाडून पुढे जात आहेत, लहान मुलं हरवतायत. आजही असे व्हिडिओ येत आहेत जिथे आक्रोश करतायत बायका, माझं मूल, माझं नातेवाईक हरवले म्हणून, ते अजून सापडलेलं नाहीये. तिथे जे लॉस्ट अँड फाउंड डिपार्टमेंट आहे तिथे प्रचंड गर्दी झालेली आहे. परिस्थिती सामान्य झालेली नाही आहे, पण योगी सरकारला हे सगळं दाबून टाकायचं आहे, त्यामुळे ते सातत्याने सांगतायत की परिस्थिती सामान्य झालेली आहे. आता एकच झालंय, ही गर्दी जी झाली होती हजारो लाखो लोकांची, ती संगमावर आंघोळ करण्यासाठी, संगमावर डुबकी घेण्यासाठी, त्रिवेणी संगम जिथे आहे तिथे डुबकी घेण्यासाठी. पण आता या तथाकथित संतांनी, साधूंनी जाहीर केलंय की तुम्ही जिथे कुठे असाल तिथे डुबकी मारा, संगमावर जाण्याची गरज नाहीये. प्रशासनाने सर्व रस्ते खुले ठेवले असते, गर्दीला जायला वाट ठेवली असती तर ही चेंगराचेंगरी झाली नसती, लोकांचे जीव वाचले असते असं म्हटलं जातंय. अर्थात कुंभमेळ्यामध्ये झालेली ही काही पहिली चेंगराचेंगरी नाहीये. 1954 साली प्रयागराजलाच कुंभमेळा झाला होता. दर 12 वर्षांनी होतो. याआधी 2013ला झाला होता. 1954 साली झालेल्या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा चेंगराचेंगरी झाली होती. आणि तुम्हाला आठवत असेल तर 2019 साली खुद्द नरेंद्र मोदींनी हा आरोप केला होता की ही चेंगराचेंगरी तिथे पंतप्रधान नेहरूंचं आगमन झालं म्हणून झाली होती आणि ही चेंगराचेंगरी लपवायचा प्रयत्न काँग्रेसने केला होता. आज तोच प्रयत्न आदित्यनाथ मोदींचे चेले करतायत हे लक्षात घ्या. त्यानंतर 1986 साली हरिद्वारला कुंभमेळा झाला. वेगवेगळ्या प्रकारचे कुंभमेळे असतात. तिथे 200 लोक दगावले होते. 2003ला नाशिकला झालेल्या कुंभमेळ्यात 39 लोक मृत झाले होते. 2010 साली पुन्हा हरिद्वारला कुंभमेळा झाला होता, तिथे 7 लोक दगावले होते. 2013 साली अलाहाबादला म्हणजे आत्ताच्या प्रयागराजलाच झाला होता कुंभमेळा, मी म्हटलं 12 वर्षापूर्वी झाला होता, तिथे 42 लोक दगावले होते. आणि आज किती लोक दगावले आहेत हा आकडा आपल्याला अजून कळायचा आहे, खरा आकडा. तोपर्यंत आपण 17 ठार झालेत आणि 50 जखमी झालेत असं म्हणूया.
दर कुंभमेळ्यात अशा प्रकारे चेंगराचेंगरीचा अनुभव येत असताना, गर्दी आपल्या नियंत्रणात राहत नाहीये हा अनुभव येत असताना, प्रशासन म्हणून आपण काय जबाबदारी पार पडतो याचा विचार संबंधित सरकारांनी करायला हवा. आज प्रयागराजला झालेल्या चेंगराचेंगरीबद्दल टेलिव्हिजन अँकरनी, गोदी मीडियाची अँकरनी अजून योगी सरकारला दोष दिलेला नाहीये. ते लपवतायत, ते योगी सरकारच्या लपवाछपवीमध्ये सामील झालेले आहेत. पण तुम्हाला आठवण देतो, 2013 साली जेव्हा अखिलेश यादव यांचं सरकार होतं तेव्हा अलाहाबाद होतं, प्रयागराज अलाहाबाद होतं, प्रयागराज हे नाव झालं नव्हतं. तेव्हा रेल्वे स्टेशनवर चेंगराचेंगरी झाली होती. त्याची जबाबदारी मात्र रेल्वे खात्यावर न टाकता या सर्व TV अँकर्सनी अखिलेश यादव यांच्यावर टाकली होती. आज तेच योगी आदित्यनाथ यांना वाचवायचा प्रयत्न करतायत, हे लक्षात घ्या. प्रश्न असा आहे की ही परिस्थिती उद्भवणार हे लक्षात कसं आलं नाही? लक्षात आलं नाही कारण यांच्या डोक्यात कायम सत्तेची मस्ती होत असते. हा कुंभमेळा, अलाहाबादचं नाव प्रयागराज झाल्यानंतर होणारा पहिला कुंभमेळा, मोदी राज्यावर आल्यापासून 2014 साली येणारा पहिला कुंभमेळा, त्यामुळे तो महाकुंभमेळा. मोदी असोत, अमित शाह असोत, योगी असोत, त्यांना सगळं महामहाच करायचं असतं, त्यामुळे हा महाकुंभमेळा. उत्तर प्रदेश सरकारने आणि केंद्र सरकारने आपल्याला सांगितलं होतं, आम्ही जय्यत तयारी केलेली आहे, 50,000हून अधिक पोलीस इथे बंदोबस्तावर आहेत, आम्ही ड्रोनचा सुद्धा वापर करणार आहोत आणि पाण्यावर चालणारे ड्रोन सुद्धा आम्ही आणलेले आहेत. हे कुठे गेलं सगळं? गायब का झालं? तुमची व्यवस्था का कोलमडली? ट्रॅफिक व्यवस्था का कोलमडली? याची उत्तर द्यावी लागतील, मोदी सरकारलाही द्यावी लागतील आणि योगी सरकारलाही. इंद्रशेखर सिंग नावाचे एक पत्रकार लेखक आहे, त्यांनी वायर या वेब पोर्टलवर लेख लिहिला आहे. हा लेख त्यांनी 2 दिवसापूर्वी लिहिलेला आहे, म्हणजे ताजा लेख आहे असं म्हणायला पाहिजे. त्या लेखामध्ये त्यांनी ही धोक्याची सूचना दिली होती की एवढी अव्यवस्था आहे या ठिकाणी, प्रयागराज एवढी अव्यवस्था आहे, एवढा गोंधळ आहे की कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं. त्याने असं म्हटलं होतं, काही होऊ नये अशी माझी इच्छा आहे, पण सगळा गोंधळ चालू आहे. अलाहाबाद स्टेशनपासून सगळे रस्ते बंद करण्यात आलेले आहेत, बॅरिकेड्स उभारण्यात आलेले आहेत, तात्पुरती ज्याला बांबूची कुंपणं म्हणतात ती उभारण्यात आलेली आहेत. त्यामुळे येणाऱ्या भाविकांना 15-15 किलोमीटर चालत जावं लागतंय.
हातामध्ये आपलं सामान घेऊन लोक तोही त्रास सहन करतायत. पण संगमावर गेल्यावर गंगेमध्ये नीटपणे डुबकी मारता येईल अशी ही परिस्थिती नाही आहे. नुसती ढकलाढकली चाललेली आहे. सकाळी लवकर, रात्री उशिरा अशी डुबकी मारता येते. पण इथली सगळी व्यवस्था ही जणू काही VIPसाठी केलेली आहे अशी परिस्थिती आहे. VIPसाठी रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. VIPच्या गाड्या अगदी गंगेच्या काठापर्यंत जाऊ शकतात, त्यांच्यासाठी सर्व सोय आहे. आणि व्यापारीकरण इतकं की अलिशान व्यवस्थासुद्धा आहे. तंबू उभारलेले आहेत. या तंबूचं भाडं 1 लाखाच्या वर आहे एका रात्रीला, एका रात्रीला, महिनाभरासाठी नाही, एका रात्रीसाठी, हे लक्षात ठेवा. तेव्हा 5 स्टार व्यवस्था आहे तिकडे सगळी. हे व्यापारीकरण केलेलं आहे या धार्मिक, तथाकथित धार्मिक, मी त्यांना धर्मांध म्हणतो, धार्मिक लोकांनी. त्यांना पैसा धर्माच्या नावावर कसा काढायचा हे बरोबर कळतं, ते सगळं केलेलं आहे. पण महत्त्व कुणाला आहे? सर्वसामान्य नागरिकाला नाही, भाविकाला नाही. भोळे बाबडे भाविक गंगेमुळे आपल्याला पुण्य मिळेल, गंगेमुळे आपली पापं धुवून निघतील या श्रद्धेमुळे येतात, हे लक्षात घ्या. ही श्रद्धा चूक की बरोबर हा वादाचा विषय आहे. माझ्यासारखा माणूस कुंभमेळा हा प्रकार कालबाह्य प्रकार आहे असं मानतो. गंगेमध्ये आंघोळ केल्यामुळे, गंगेमध्ये डुबकी मारल्यामुळे पापं धुवून निघतात अशी ज्यांची श्रद्धा आहे त्यांना ती ठेवावी. श्रद्धेला आपण विरोध करू नये. परंतु ही श्रद्धा जेव्हा अंधश्रद्धा होते तेव्हा विरोध करावाच लागतो. मुळात गंगेचं पाणी दूषित झालेलं आहे. तुम्ही त्रिवेणी संगमावर डुबकी मारा की आणखीन कुठे मारा, गंगेचं पाणी दूषित झालेलं आहे. त्या गंगेचं जर शुद्धीकरण झालं तर चांगलं होईल, पण शेकडो कोटी रुपये खर्च करून सुद्धा हे शुद्धीकरण झालेलं नाही आहे. कारण राजकारण्यांचा अडथळा आहे याच्यामध्ये. पैसे योग्य मार्गाला लागत नाहीत, पैसे खाल्ले जातात. हा अगदी जुन्या सरकारच्या काळापासून, काँग्रेसच्या काळापासूनचा अनुभव आहे. गंगा शुद्धीकरणाचा प्रकल्प कधीही पूर्ण होणार नाही असं काही लोकांनी उपहासाने म्हटलेलं आहे. अशा गंगेमध्ये डुबकी मारून आपली पापं धुतली जातील असा समज ज्यांनी करून घेतला आहे त्यांच्याविषयी मला काही बोलायचं नाही. तो समज राहू दे. श्रद्धेच्या नावाखाली आपल्याकडे काही खपतं, त्यातलाच हा प्रकार आहे. आता मी असं बोलल्यावर तथाकथित धर्मांध, तुम्ही नास्तिक आहात, तुम्ही अश्रद्ध आहात, तुम्ही धर्मविरोधी आहात असं म्हणतील. पण जो धर्म अशा प्रकारच्या अंधश्रद्धांना खतपाणी घालतो तो धर्म कसा टिकणार जगाच्या स्पर्धेमध्ये, हा खरा प्रश्न आहे. कुंभमेळा का सुरू झाला, कसा सुरू झाला, त्याच्या पाठची कल्पना काय, हे सगळं तुम्हाला गुगलवर मिळेल.
जी श्रद्धा जोपासली आहे, जे साधू तिथे येतात त्यांचे काय प्रकार असतात, कोण खरा असतो कोण ढोंगी असतो, हे कसं शोधायचा प्रकार आहे. पण एका मोठा इव्हेंट आपण कुंभमेळ्याच्या नावावर करतो तेव्हा जे श्रद्धाळू देशभरातून जगभरातून येतात आणि तुम्ही म्हणताय 10 कोटी, या आकड्यालाही काही पुरावा नाही, एवढाच आकडा झाला याचं काही दस्तावेज डॉक्युमेंट उत्तर प्रदेश सरकारने दिलेलं नाही. ते सांगतात म्हणून आपण विश्वास ठेवायचा. म्हणजे ते म्हणतात 10 कोटी आले म्हणून 10 कोटी आले असं गृहीत धरायचं. माझ्या मते 10 कोटी लोक कुंभमेळ्याला अजूनपर्यंत आलेले नाही आहेत. संख्या कमी आहे पण ती वाढवून सांगितली जाते, कारण मोदींच्या काळातला कुंभमेळा त्याला सगळ्यात जास्त संख्या तर असायलाच पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. त्या भानगडीत मी शिरत नाही. पण मुद्दा असा आहे की सगळी व्यवस्था VIPसाठी करण्यात आली. तुम्ही बघा, अनिल अंबानी जो आपल्या बँकांची कर्ज बुडवतो, आपला सगळा व्यवसाय बुडवतो, तो जाऊन गंगेत डुबकी मारतो. त्यांना गरज असेल हे मला मान्य आहे पापक्षालन करायची. अदानी सुद्धा येतात आणि तेही हेच करतात, सहकुटुंब येतात, आपल्याला दाखवलं जातं अदानी सुद्धा तेच करतायत. अदानी अंबानी करतात म्हणून हजारो शेकडो लोक हेच धंदे करतात, गंगेमध्ये डुबकी मारायचे. यालाच आंधळेपणा म्हणतात, हे लक्षात घ्या. आणि केवळ अदानी अंबानी येत नाहीत तर राजकीय स्पर्धा सुद्धा आहे. अमित शाह येतात, अखिलेश यादव येतात. अमित शाह आले की डुबकी मारतात, त्यांच्या अंगावर पाणी उडवण्याचं काम योगी आदित्यनाथ करतात. 4-5 साधू आजूबाजूला असतात. इतर राजनाथ सिंग पण येतात, इतर छोटे मोठे नेते सर्व पक्षीय येतात, सर्व पक्षीय. कारण कुंभमेळ्यामध्ये जाऊन गंगा स्नान केल्याशिवाय आपण आपला प्रभाव जनतेवर पडणार नाही, ही अंधश्रद्धा राजकारण्यांची सुद्धा आहे. जनतेचं काम करून आपण जनतेचा दुवा मिळवायला पाहिजे. हा काळ आता संपलेला आहे. आता अशा प्रकारची श्रद्धा अंधश्रद्धेची नाटकं करूनच जनतेवर प्रभाव टाकायचा असं सर्व पक्षीय लोकांना वाटतं, त्यामुळे असे उद्योग केले जातात. पण या VIP लोकांची इतकी गर्दी झाली आजच्या कुंभमेळ्यामध्ये की सर्वसामान्य जनतेच्या सोयींकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे, लक्षात ठेवा, पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि सरकारी यंत्रणेमध्ये सुद्धा ताळतंत्र नव्हतं काही. रात्री 1 वाजता लोक बाहेर पडले अचानक, कारण ही जी अमावस्या आहे, मौनी अमावस्या, ती सुरू झाली असं त्यांना कळलं आणि मुहूर्त अमुक अमुक आहे म्हणून वेगवेगळे लोक तिथे आता मुहूर्त सांगायला बसलेलेच आहेत, ज्योतिषी, पंडित, साधू, बैरागी, त्यामुळे ते सांगतात.
संगमाकडे धावत सुटले लोक, त्यातून ही घटना घडली. म्हणजे कोणतंही नियोजन नाही. भाविकांची काळजी घेण्याचं काम, भाविकांच्या संरक्षणाचं काम स्थानिक प्रशासनाने करायला पाहिजे होतं, ते त्यांनी नीटपणे पार पाडलेलं नाही हे लक्षात घ्या. कारण त्यांच्या दृष्टीने कुंभमेळा हा श्रद्धेचा विषय नाही. इथे येणारे बहुसंख्य भाविक जे आहेत ते साधेसुधे नागरिक आहेत, श्रद्धाळू आहेत. मी काय त्यांना ढोंगबाज म्हणणार नाही राजकारण्यांसारखे, पण त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी जी राजकारण्यांची आहे, जी सरकारची आहे, ती पार न पाडल्यामुळे हा सगळा गोंधळ झालेला आहे, लक्षात घ्या. मित्र, मला तुम्हाला विचारायचं आहे, ज्यांना कुंभमेळा करायचा आहे ते करू शकतात, पण जे स्वतःला विचारी म्हणतात त्या नागरिकांनी सुद्धा अशा प्रकारचे कुंभमेळे जनतेच्या पैशातून व्हावे का याचा विचार करायला पाहिजे. कारण या प्रयागराजच्या कुंभमेळ्याला 6,000 कोटींपेक्षा जास्त खर्च होणार आहे. हे 6,000 कोटी जर जनतेला उपयोगी पडेल अशा कामांवर वापरले तर योग्य होणार नाही का? मला शिव्या पडतील हे बोलल्याबद्दल, कारण हा कुंभमेळ्याचा सगळा घाट जो आहे तो धर्माचा बाजार मांडण्याचा घाट आहे असं माझं स्पष्ट मत आहे. अनेक सुधारकांनी लिहून ठेवलं याविषयी जे तिकडे होतं, आणि सुधारक सोडून द्या, पुढे सुधारक प्रखरपणे लिहितात या सगळ्या अंधश्रद्धांविरुद्ध. महाराष्ट्राला त्याची परंपरा आहे. पण जे या देशातले सगळ्यात मोठे हिंदू आहेत असं मी मानतो, त्या महात्मा गांधींनी सुद्धा कुंभमेळ्याबद्दल काय लिहिलंय याचा आपण विचार केला पाहिजे. मित्र, 1915 साली जो कुंभमेळा झाला त्या कुंभमेळ्याला महात्मा गांधी गेले होते आणि त्यांनी आपली निरीक्षणं मांडलेली आहेत. या कुंभमेळ्यातून खरोखरच आध्यात्मिक समाधान मिळतं काय असा प्रश्न महात्मा गांधींनी विचारलेला आहे. तिथले जे भेदाभेद चालले होते, म्हणजे हिंदू पाणी, मुस्लिम पाणी, जे पॅकेज्ड वॉटर होतं ते हिंदू पाणी नाही, ते बिगर हिंदूंसाठी आहे असा समज पसरवला जात होता. अन्नाच्या बाबतीतही हा भेदाभेद होता. याविषयी गांधीजींनी टिप्पणी केलेली आहे. साधूंच्या ढोंगीपणाविषयी टिप्पणी केलेली आहे. आज काय होतंय बघा, मीडिया सुद्धा काय करतंय. मीडिया प्रबोधनासाठी राहिलेला नाहीये. मीडिया हा अंधश्रद्धेला बळकटी आणण्याचं काम वर्षानुवर्षे करतोय आणि या अंधश्रद्धा विकूनच तो व्यापाऱ्याप्रमाणे पैसा खेचतोय आपल्याकडे, हे लक्षात घ्या. या बाजारामध्ये, या सगळ्या सौद्यामध्ये मीडियासुद्धा सामील आहे. त्यामुळे कुंभमेळ्यात जे गैरप्रकार होतात त्याचं रिपोर्टिंगच होत नाही. रिपोर्टिंग कसलं होतं? नागा साधूंचं रिपोर्टिंग होतं, विचित्र विचित्र साधू काय करत असतील तर त्याचं रिपोर्टिंग होतं, किंवा एखादी घाऱ्या डोळ्यांची सुंदर मुलगी आली तिचं रिपोर्टिंग होतं, किंवा एखादा IITवाला साधू असेल तर त्याचं रिपोर्टिंग होतं. पत्रकार केवळ स्टोऱ्या शोधत असतात. एकाही पत्रकारांनी काही 5-6 अपवाद सोडता कुंभमेळ्यामध्ये गैरव्यवस्था आहे, नुसती VIPना महत्त्व दिलं जात आहे, सर्वसामान्य माणसाकडे दुर्लक्ष केलं जात आहे, असा रिपोर्ट दिल्याचं माझ्या तरी वाचनात आलेलं नाही, मराठीमध्ये तरी कुठे आलेलं नाही. उलट पत्रकारसुद्धा आजकाल कुंभमेळ्याकडे हिंदूंचं श्रद्धास्थान म्हणून बघतात. पत्रकारांनी जनतेला हे सांगायला पाहिजे, कुठच्याही नदीमध्ये आंघोळ करून पापक्षालन होत नाही. मुळात पापपुण्य या कल्पनेलाच आव्हान द्यायला पाहिजे. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आपली श्रद्धा असेल, संविधानावर श्रद्धा असेल, तर या संविधानानेच वैज्ञानिक दृष्टिकोन सांगितलेला आहे, हे आपण विसरता कामा नये. त्यामुळे मुकी बिचारी कुणी हाका तसे भाविक हाकले जातात आणि मग असे चेंगराचेंगरीला बळी पडतात. गांधीजींनी साधूंच्या ढोंगीपणाविषयी लिहिलेलं आहे आणि गांधीजी असं म्हणतात आपल्या निरीक्षणामध्ये, या कुंभमेळ्याला भेट देण्याबद्दल मी फारसा उत्सुक नव्हतो, परंतु महात्मा मुंशीरामजी यांचं गुरुकुल तिथे आहे, त्यांची भेट मला घ्यायची आहे म्हणून मी तिथे आलेलो आहे. गांधीजींनी <coughs> यात्रेकरूंचे त्यावेळेला जे हाल होत होते त्याच्यावरही लिहिलेलं आहे आणि जे काय तिथे चाललेलं होतं कुंभमेळ्यामध्ये त्याला परमेश्वरावरच्या श्रद्धेमुळे ते चाललं आहे, ते पवित्र आहे असं मला म्हणता येणार नाही असं नोंदवलेलं आहे. त्यांनी 5 पायांच्या गायीचं उदाहरण दिलेलं आहे. एक तिथे 5 पायांची गाय आणण्यात आली होती आणि धक्कादायक गोष्ट अशी गांधीजी सांगतात की हा जो 5वा पाय होता तो एका वासराचा कापून गायीच्या मानेला जोडलेला होता. इतका भयंकर प्रकार होता, किळस आणणारा प्रकार होता. हे गांधीजींनी नोंदलेलं आहे, मी हे सांगत नाहीये, तुम्ही वाचू शकता, कारण गांधीजींची निरीक्षणं ही लिहिलेली आहेत, छापलेली आहेत, ती तुम्ही वाचू शकता. आणि आत्ता ताज्या वायरमध्ये या संबंधीचा एक लेखसुद्धा प्रसिद्ध झालेला आहे.
गांधीजींनी कुंभमेळ्याचं उदात्तीकरण केलेलं नाहीये. उलट कुंभमेळ्यातल्या वाईट प्रथांना धिक्कारलेलं आहे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कदाचित म्हणूनच आजच्या हिंदुत्ववाद्यांना गांधीजी हे शत्रू मानत असतील, शत्रू वाटत असतील, कारण गांधीजी हिंदू धर्मातल्या अनिष्ट प्रथांविरुद्ध सुद्धा बोलत होते, लिहित होते, सौम्यपणे बोलत होते, पण लिहित होते, बोलत होते. त्यामुळे ते मुस्लिम दार्जिणे आहेत असं त्यांच्यावर आरोप हिंदुत्ववादी करत होते, हिंदू महासभेचे लोक करत होते, नंतर RSS वालेही करायला लागले. पण गांधीजींना हिंदू जनमानस बरोबर कळत होतं, म्हणून गांधीजी म्हणतात की कुंभमेळ्याला येणाऱ्या सर्वसामान्य भाविकावर मी डोंगीपणाचा आरोप करणार नाही. इथे काही डोंगी लोक आहेत, काही लबाड लोक आहेत, पण सर्वसामान्य भाविक हा असा आहे असं मी म्हणणार नाही. मला असं वाटतं की हे जे महाकुंभ होत आहेत त्याचाही स्वतःला हिंदू म्हणवणाऱ्यांनी, माझं सोडा, पुनर्विचार केला पाहिजे. ही कालबाह्य झालेली प्रथा आहे का? इथे जे काय होतंय ते धड होत आहे का? कोट्यावधी लोक जमा करून आम्ही चेंगराचेंगरी करतोय का? माणसांचे बळी देतोय का? या सगळ्याचा विचार झाला पाहिजे. एका बाजूला अमेरिका, दुसऱ्या बाजूला चीन ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयात प्रभुत्व मिळवण्यासाठी स्पर्धा करताय आणि भारत जो स्वतःला जागतिक शक्ती मानतो, निदान मोदींच्या काळात तरी, तो मात्र कुंभमेळे भरवतोय, कुंभमेळ्यावर हजारो कोटी रुपये खर्च करतोय. याला काय म्हणायचं? मित्र हो, प्रयागराजमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीच्या निमित्ताने या सगळ्याचा विचार झाला पाहिजे. कदाचित माझी मतं तुम्हाला पटणार नाहीत, पण विचार करा, तर्काचा वापर करून विचार करा. हे साधू तिथे काय करतायत, त्यांचे काय उद्योग चाललेले आहेत, हा धर्म आहे की अधर्म आहे, या सगळ्याला आपल्याला कायद्याची आणि विवेकाची आणि संविधानाची कसोटी लावली पाहिजे. आज इतकंच पुरे. आजचा जरा कडू डोस आहे, पण Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इतकंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.